ऊसाचं तुटाळ झालंय व. आता ही तुटाळ जरा लावून घेते की, लावते तुटाळ आणि असं मागणं येऊ दे की पाणी येऊ दे, असं मागणं पाणी. पुढं मी जाते लावत रोप तुटाळ आणि असं मागं पाणी चालू असू दे, म्हणजे रोपं चांगली बसतीची. हाय का, हे पाणी चालू केलं आहे मागणं. अहो मस्त शाहीर आहे, पवाडा म्हणत्या, कीर्तन सांगत्या, कीर्तनकार आहे, प्रवचन सांगत्या, भारूड सांगत्या, पण शेतातलं काम हे मला करावंच लागतंय हो. शेतातलं काम केलंच पाहिजे, शेतकरी पण आहे मी, त्याच्यामुळं ही सगळं करत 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 शेती पण करते. आता पुढच्या आठवड्यात का नाही 24 तारखेपासून शाहिरांचं शिबिर आहे महाराष्ट्र शासनातर्फे. देवानंद माळी म्हणून आहेत सांगलीचं, सांगलीचं देवानंद माळी, त्यांनी काय केलं, शिबिर ठेवलं आहे शाहीर लोकांच्यासाठी. नवोदित नवीन लहान मुलं कुणाला शायरी शिकायची असेल तर त्यांनी का नाही 24 तारखेपासून 10 दिवस शिबिर घेतलं आहे सांगलीला. कुणाला नाव नोंद करायचं असलं तर नाव पटापटापटा नोंद करा. काय देवानंद माळींच्याकडं फोन नंबर माझा तुम्हाला पाठवते. काय म्हणजे माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये फोन नंबर देते, मग तुम्ही त्याच्यावर कॉल करा, नाव नोंद करते तुमचं. काय या शिबिराला सगळी.